Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी झटपट बनणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण तिळगुळाची वडी बनवणार आहोत. येथे मी तिळगुळाची वडी करण्यासाठी एक वाटी तीळ घेतले आहेत, एक वाटी गूळ, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि एक चमचा तूप. शेंगदाणे आणि तीळ हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पॅन गरम झाला आहे. आता यामध्ये मी शेंगदाणे घालून घेत आहे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅस फ्लेमवर येथे मी शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत. बघू शकता शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. आता याला काढून घेऊ. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला कमी गॅस फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहेत. दोन तीन मिनिट येथे तीळ पण मी इथे छान भाजून घेतले आहेत. बघू शकता तीळ छान भाजून झाले आहेत. आता याला काढून घेऊ. बघू शकता तीळ छान भाजून घेतले आहेत. आता हे तीळ मिक्सर जारमध्ये घालून घेऊ. येथे मी अर्धेच तीळ यामध्ये घालून घेत आहे, अर्धे तीळ ठे-, काढून ठेवले आहेत. आता हे मिक्सरला फिरून घेऊया. येथे मी तीळ पण थोडे छान जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे वाटून घेऊया. शेंगदाणे पण आपल्याला थोडे जाडच वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यावरची साल काढून घेतली आहे. आता मिक्सर जारमध्ये घालून घेऊया आणि जाडसर वाटून घेऊ. येथे मी शेंगदाणे जाडसर वाटून घेतले आहेत. तिळाचा कूट काढलेल्या डिशमध्येच हे शेंगदाण्याचं कूट काढून घेऊ. तीळ आणि शेंगदाण्याचं कूट हे छान मिक्स करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे वाटून घेतलेल्या मिश्रणमध्येच आता आपण हे काढून ठेवलेले तीळ पण घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. पॅन गरम झाला की यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेतला आहे. येथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घालून घेऊ आणि एक चमचा यामध्ये पाणी घालून घेऊया आणि याला हलवून घेऊ.
कमी गॅस फ्लेमवरच गूळ छान आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता दोन तीन मिनिटांनी गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेले तीळ शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊ. हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेतलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ. ताटाला तुपाने छान ग्रीस करून घेऊ. आता यामध्ये तयार करून घेतलेले हे वडीचे मिश्रण घालून घेऊया. हे मिश्रण सर्व बाजूने एकसारखं पसरून घेऊया. हे मिश्रण सर्व बाजूने एकसारखं छान पसरून घेतलं आहे. आता याला कट करून घेऊ. बघू शकता येथे मी तीळवडी कट करून घेतली आहे. खूप छान झालेली आहे. तिळवडीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.